MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालय सोलापूर येथे अतिशय निर्दयी घटना घडली आहे. याची माहिती महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश काकडे यांनी दिली. बार्शीवरून उपचारासाठी लहान मुलाला आणण्यात आले होते. त्यावेळेस 10 मिनिटे होऊन सुद्धा एकही शासकीय डॉक्टर किंवा नर्स उपलब्ध नव्हते, तर स्वतः पेशंटला त्यांचे नातेवाईक हाताने व्हेंटिलेटर लावत होते. अशा या सरकारी रुग्णालयाचा भोंगळ कारभार चालू आहे. सरकारी रुग्णालय गोरगरिबांची घटकांसाठी, वंचित घटकांसाठी विकसित करीत आहेत, परंतु डॉक्टर, नर्स, कर्मचारी, अधीक्षक हे सगळे नेमकं कोणत्या भ्रमात आहेत? पेशंटवरती लक्ष देऊ शकत नाहीत. नेमक्या अशा निर्दयी डॉक्टर, कर्मचारी व अधीक्षकांवर कारवाई होणार का? यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. या आरोग्यमंत्री यांनी तात्काळ लक्ष द्यावे व संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.